श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 16 ऑगस्ट, वार शुक्रवार आणि या दिवशी आहे पुत्रदा एकादशी. बघा, वर्षभरातून 24 एकादशी येत असतात. प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं असं महत्त्व असतं. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णूंची आपण विधिवत पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. अगदी श्रद्धेने विश्वासाने जर काही उपाय सेवा केल्या तर त्याचे इच्छित फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असतं. तर बघा, पुत्रदा एकादशी ही एकादशी संतती प्राप्तीसाठी या दिवशी काही सेवा केल्या, अगदी मनोभावे काही सेवा केल्या तर त्याचे इच्छित असे फळ देखील मिळतं. तर या दिवशी पुत्रदा एकादशीच्या दिवशी सायंकाळी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. पुत्रदा एकादशीचं व्रत हे संतान प्राप्तीसाठी केलं जातं. त्याचबरोबर असलेल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील काही उपाय केले तर त्याचे नक्कीच फलदायी ठरतात. मग तुम्हाला एक मुलं असो, दोन असो, तीन असो, जे काही मुलं मुली जे काही आहे त्यासाठी प्रत्येक आईनं हा उपाय करायचा आहे. पुत्रदा एकादशी उद्या सायंकाळी मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ती कुठली वस्तू ओवाळून टाकायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक आईनं सायंकाळी बघा दिवे लागणीच्या टायमाला जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. नाही शक्य झालं तर त्यानंतर बघा तुम्ही कधीही करू शकता, परंतु सायंकाळी दिवे लागणीला जर उपाय केला तर अत्यंत प्रभावी मानला जातो. कारण माता लक्ष्मी येण्याची ही जी वेळ असते त्यावेळी हा उपाय करायचा आहे. पुत्रदा एकादशी या दिवशी बघा कधी कधी असं होतं, तुमची मुलं खूप तापटपणा, त्यांचा हट्टीपणा वाढलेला आहे, तुमची मुलं खूप अभ्यास करत आहे, परंतु ऐन परीक्षेच्या वेळी त्यांच्या लक्षात राहत नाही, तुमच्या मुलांची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे असं होऊन जातं. कधी कधी बघा असं होतं, कोणी पाहुणे आले आणि ते त्यानंतर ते गेले की ते पाहुणे मुलांचं कौतुक करतात आणि त्यानंतर ते पाहुणे गेले की मुलं चिडचिडे करतात, अभ्यास करत नाही.
म्हणजेच काय, तर तो काही नजरदोष असतो तो मुलांना लागलेला असतो, त्यामुळे मुलांचा तापटपणा, हट्टीपणा हा वाढलेला असतो, त्यामुळे मुलांची प्रगती होत नाही. मग तुमची मुलं बघा लहान असोत, कॉलेजला जात असोत किंवा अगदी जॉब जरी करत असतील, तिथे जर काही प्रॉब्लेम येत असतील, त्यांची प्रगती होत नसेल, त्यांच्या मनासारखा त्यांना जॉब जर मिळत नसेल किंवा जिथे ऑफिसमध्ये काम आहे करत आहे तिथे त्यांची त्या नोकरीत प्रगती होत नसेल, त्यांच्यावरील सर्व संकट, विघ्न जे काही आहेत अडचणी त्या या उपायाने दूर होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आता बघा, कुठलाही उपाय करताना बघा एकदा करून चालणार नाही, तुम्हाला याच्यात सातत्य ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या आईने हा उपाय केला तरी चालणार आहे. त्याचबरोबर घरातील मोठी कोणीही व्यक्ती असेल ती देखील हा उपाय करू शकते. तर काय काय आजी असेल, काकू असेल, जे कोणी असेल ना ते हा उपाय करू शकतं. त्याचबरोबर तुमचं मूल लहान असो किंवा मोठं असो तरी देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं आहे, सायंकाळी 6च्या नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरात एक दिवा लावायचा आहे. बघा, शुद्ध गाईच्या तुपाचा लावला तर अतिशय उत्तम, नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही तेलाचा जरी दिवा प्रज्वलित करून घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या मुलाला देवघरासमोर पाटावर किंवा आसनावर तुम्ही बसवायचा आहे. मात्र हा उपाय करताना जमिनीवर बसवायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. पाट घ्या किंवा आसन घ्या. त्यानंतर पूर्व दिशेकडे तोंड करून बसवायचं आहे. दक्षिण दिशेला चुकूनही त्याचं तोंड होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. आपल्या मुलाला पूर्व दिशेकडे तोंड करून बसवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, थोडंसं जाडं मीठ घ्यायचं आहे आणि चिमूटभर मोहरी जी आहे, काळी मोहरी, ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर 5 अखंड लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे, मात्र त्या अखंड घ्यायच्या आहे. बघा, पुन्हा सांगते, 5 अखंड लाल मिरच्या घ्यायच्या आहे, थोडंसं जाडं मीठ घ्यायचं आहे आणि चिमूटभर मोहरी जी आहे ती, या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि नंतर तुमच्या मुलांवरून ही ओवाळायची आहे. आता ओवाळताना तुम्हाला घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो अगदी त्याचप्रमाणे मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत असे तुम्ही 5 वेळा किंवा 7 वेळा ओवाळून घ्यायचं आहे.
आणि हे ओवाळताना बघा, एक लक्षात घ्या, सकारात्मक विचार जो आहे तो मनात तुम्ही ठेवायचा आहे. विचार करत करत तुम्हाला ही वस्तू जी आहे ती ओवाळायची आहे. म्हणजेच काय तर बघा, माझ्या मुलाचा हट्टीपणा कमी होत आहे, माझ्या मुलाची प्रगती होत आहे, त्याचा नजरदोष जो आहे तो कमी होत आहे, असं म्हणत म्हणत किंवा अगदीच काहीच शक्य नसेल ना, अगदी आपलं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणून तुम्ही मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 5 वेळा किंवा 7 वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. आणि बघा, त्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही अगदी तुम्हाला या वस्तू जाळायच्या आहे. आता बघा, गावी चूल असते तर ते चुलीमध्ये टाकलं जातं. आता शहरात चूल नसल्या कारणानं तुम्ही मिरची नाही घेतली तरी चालेल. अगदी तुम्ही तवा गरम करायचा आहे आणि त्यावर हे मीठ आणि मोहरी जी आहे उतरवलेली ती तुम्ही त्यावर टाकायची आहे. किंवा तेही शक्य नसेल तर तुम्ही अगदी बेसिनमध्ये तुमचे सिंग आहे त्यामध्ये जरी हे मीठ आणि मोहरी टाकली तरी चालणार आहे. आणि त्यानंतर हे उतरवून झाल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर हात जोडून प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या मुलामध्ये प्रगती झालेली तुम्हाला दिसून येईल. तुमच्या मुलाचा चिडचिडेपणा, हट्टीपणा जो आहे तो कमी झालेला तुम्हाला लवकरच दिसून येईल. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, तर नक्की करून बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.